आज या ठिकाणी जी काही जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक येऊ घातलेली आहे, या निवडणुकीच्या एक तयारी म्हणून उमेदवार कोण असावा, कोण नसावा, कोण इच्छुक आहे, कोण इच्छुक नाही आहे, या संदर्भामध्ये सन्माननीय व्यासपीठावर बसलेले आदरणीय आप्पा वीरधवल बाबा जगदाळे, वैशालीताई नागवडे, सन्माननीय व्यासपीठ असेल, माझं एकच म्हणणं आहे, एक कार्यकर्ता म्हणून आप्पा किंवा बाबा मला तुम्हाला एक सांगणं आहे की ही जी निवडणूक आहे, ही निवडणूक आपले जी काही येणारी पुढची पाच वर्षाची आमदारकीची निवडणूक असेल, त्या निवडणुकीचा पाया मजबूत करण्याच्या दृष्टीने ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. उमेदवार मी असावा, तो असावा, तो असावा किंवा कोण असावा याची सर्वस्वी जबाबदारी ही पक्षाची राहिली पाहिजे. पक्ष संघटनेतील ज्या कोणा गावातील व्यक्तीला पक्ष तिकीट देईल त्या सर्वांचं काम करण्याची जबाबदारी ही प्रत्येक कार्यकर्त्याची राहील असं मला आप्पा बाबा माझी माझं सांगणं आहे. कारण ही निवडणूक ज्या व्यक्तीमध्ये कॅलिबर आहे, जो व्यक्ती पक्षाची संघटना वाढवू शकतो, जो ज्या व्यक्तीला तिकीट दिल्यानंतर तो पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, ती लोकांच्या दारापर्यंत पोहोचवता आली पाहिजे. अजितदादांनी राज्य शासनाकडे घेतलेले निर्णय जनतेपर्यंत पोहोचू शकले पाहिजेत. लोकांमध्ये पक्षाची भावना कशी वाढेल, आपला पक्ष कसा घराघरात जाईल याची भावना पाठवणारे कार्यकर्ते हे आपल्याला या निवडणुकीत निवडून द्यायचे. फक्त मजा म्हणून ही निवडणूक नाहीये. आमदारकीपेक्षा जास्त फंड हा जिल्हा परिषदच्या माध्यमातून खर्च केला जाऊ शकतो, हे बाबा मला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे की एक लोकांची नाळ त्या जिल्हा परिषदची जी जोडलेली असते, पंचायत समिती त्याच पद्धतीने आहे. त्यामुळं लोकांनी ही निवडणूक कॅज्युअली न घेता पक्ष संघटनेच्या दृष्टीने आणि आपला गट दादांचे हात बळकट करण्याच्या दृष्टीने आपल्याला जो पक्ष उमेदवार देईल त्या पक्षाचं सर्वांनी एक आपण स्वतः उभे आहोत अशी जबाबदारी समजून त्या ठिकाणी काम करण्याची गरज आहे. कारण या आपल्याला तालुक्यामध्ये जे काही चाललेलं आहे ते मी तुम्हाला फार खोलवर सांगण्याची गरज नाही. जर आपल्याला ही निवडणूक चांगल्या पद्धतीने पार पाडली, उमेदवार चांगल्या पद्धतीने निवडून आले, जिल्हा परिषदचे पंचायत समितीचे सर्वचे सर्व उमेदवार हे चांगल्या ह्याने निवडून आले तर निश्चित स्वरूपाने आपला या ठिकाणी आपल्याला विधानसभेला निश्चित फायदा होणार आहे. आपल्याला तालुक्याचा विकास हा अत्यंत महत्त्वाचा आहे. तालुक्यामध्ये जी काही आता ससे होलपड चालू आहे ती ससे होलपड थांबवायची असेल, या तालुक्यामध्ये लोकशाही नांदवायची असेल तर आपल्याला या ठिकाणी पक्ष जो निर्णय घेईल, पक्षाला ज्या पद्धतीने योग्य वाटेल त्या पद्धतीने माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या आप्पा बाबा तुम्हाला विनंती असेल की जो जो पक्ष निर्णय घेईल.
त्या निर्णयाशी ठामपणे आम्ही कार्यकर्ता म्हणून उभं राहू. त्या उमेदवाराला आम्ही चांगल्या पद्धतीने निवडून आणू अशी मी तुम्हाला खात्री देतो आणि या ठिकाणी माझे भाषण संपवतो.
धन्यवाद बाळासाहेब. जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या निमित्ताने गटवाईज कार्यकर्त्यांचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी तालुक्याचे नेते रमेश आप्पा थोरात, बाबासाहेब जगदाळे, नागवडेताई, महेशजी भागवत, काँग्रेसचे अध्यक्ष नितीनजी मोरगे, साई अप्पा ताकवणे, बाळासाहेब कांबरे, त्याचप्रमाणे आठवडे साहेब, पाराभाऊ हंडाळ, ढमाले साहेब, युवकचे अध्यक्ष सागर, सर्वच मान्यवरांनी समोर बसलेले सर्व प्रतिष्ठित उमेदवार आणि कार्यकर्ते. आताच बाळासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे पक्षाची संघटना आणि कार्यकर्ते हे फार महत्त्वाचा जबाबदारीचा दुवा आहे. मी एकच सांगेल, जास्त बोलण्याचं काय आपण सगळे ज्ञात आहे. केडगाव गट असेल किंवा वरवंड पारगाव नांदगाव गट असेल, हे जिल्हा परिषदचे गट, इच्छुकांनी आपली मागणी केलेली आहे, मागणीचा त्यांचा तो हक्क आहे, त्यांची इच्छा आहे, पण एकच माणसाला मिळणारं तिकीट असतं. मी आपल्या सर्वांच्या किंवा माझ्या समाजाने मी बोलून सांगू शकतो, आप्पा आणि त्यांचे सहकारी जो उमेदवार देतील, मग तो पंचायत समितीचा असेल किंवा जिल्हा परिषदचा असेल, त्यांचा आम्ही प्रामाणिकपणे काम करू, एवढीच मी प्रामाणिक माझी इच्छा आपल्या पुढे समोर म्हणून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या केडगाव बोरी पारधी गटाच्या आढावा बैठकीच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय तालुक्याचे नेते रमेश अप्पा थोरात, तसेच बाबा जगदाळे, वैशालीताई नागवडे, महेश भागवत, दौंड तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष नितीन भाऊ मोरगे, युवकांचे अध्यक्ष नानासाहेब शेळके, माजी अध्यक्ष उत्तमप्पा आठोळे, पोपटभाई ताकवणे, सयाजीअण्णा ताकवणे, बाळासाहेब कांबळे, विलासभाई धायगुडे, राणीताई शेळके, पंचायत समितीचे माजी सभापती गोरखभाऊ गायकवाड, उपस्थित सर्व व्यासपीठ आणि समोर बसलेले थोरामोलाचे कार्यकर्ते. खरं तर केडगाव बोरीपारधी गटातून एकच इच्छुक आपल्या गटातून झालेले आहे आणि वरवंड गटातून दोन आहेत ना, हे बरोबर सांगा, दोन उंचाने कोण उंचाने कोण आहे? दोन डॉक्टर, दोन डॉक्टर, एक नाना फडकेचाच मुलगा, म्हणजे हे फडके खळकर हे ते खरं तर ते मनाने तिघांच्या समन्वय होईल बाबा. इथं काही जास्त ताण नाही आणि केडगावला तर अजिबातच ताण नाही. सिटीत तुम्ही आमच्यात नाही आता येणार, आमच्यात थोरची मंडळी आहे. थोरचं आमचं खरं खाल्लं तिकीट कुणाला द्यायचं? नानासाहेब पक्षाची अडचण आली तुम्ही घेता का? हा, असं होईल आता, कारण कुणी मागणी केली नाही पंचायत समितीच्या. हे नाही करायला पाहिजे. म्हणजे इथं आणि पाठीमागं पण जाऊन आपा बाबा बघा अमकं करा ताई मशीन लावू नका बाबा सगळ्यांनी. आता जे कुणाला काय वाटतं ना ते आताच बोला, म्हणजे सगळ्यांना लक्षात येईल की बा हे पण त्यावेळेस म्हणले होते.
की आपण देईल तो उमेदवार सर्वांनी मान्य करायचा आणि त्या पद्धतीने कामकाजाला सुरुवात करायची. जो काही निर्णय घ्यायचा आहे तो आपण घ्यायचा आहे, आम्हाला आदेश करायचा, आम्ही त्या आदेशाचं पालन करून कामाला सुरुवात करायची. या ठिकाणी बाळासाहेब कापडे यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी
जे कोणी इच्छुक आहेत ना त्यांनी
साठी केडगाव बोरीपारधी केडगाव बोरीपारधी गटातील जे कोणी इच्छुक असतील जिल्हा परिषदसाठी त्यांना विनंती आहे, आपण आल्यानंतर आपलं नाव, आपलं गाव आणि आपण आधी कुठल्या पदावरती काम करत आहात, सामाजिक कार्य काय आहे त्याबद्दल फक्त माहिती द्यायची आहे अशी विनंती आहे. जे इच्छुक असतील त्यांना विनंती आपण ताबडतोब यायचे, आपलं या ठिकाणी परिचय करून द्यायचा. Hello hello.
मी तुषार रमेश थोरात, राहणार खुटबाव, केडगाव बोरीपारधी या जिल्हा परिषद गटातून झेडपी निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे. गेली चौदा पंधरा वर्ष मी सामाजिक कार्यामध्ये काम करत असून आप्पांच्या मागचे कार्यक्रम असतील, लोकांच्या सुखदुःखात भेटी असतील आणि आमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून बऱ्याचशा सोशल ॲक्टिव्हिटीज मी त्या ठिकाणी करत आलो आहे. सर्वांनाच माझा परिचय असेल. बाकी इथे बरेच जण इच्छुक देखील असतील, पण मी केडगाव आणि बोरीपारधी या गटातल्या सर्वच मतदारांच्या आणि इच्छुक उमेदवारांच्या वतीने इथे मागणी करतो की आदरणीय अजितदादा असतील, आप्पा बाबा असतील आणि सर्वच ज्येष्ठ मंडळी जी व्यासपीठावर बसले त्यांनी योग्य तो उमेदवार द्यावा. आम्ही जवळपास चार ते पाच हजाराच्या मताधिक्याने त्याला निवडून आणू, एवढेच या ठिकाणी मी सांगतो आणि आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
मला वाटते आमची केडगाव बोरीपारधी गटाची इच्छुकांची संख्या संपलेली असावी. आहे कोणी? यानंतर आहे का कोणी? यानंतर वरवंड आणि पारगाव गटाचे गणातली केडगाव गण इच्छुक कोण आहे त्यांनी यायचे आणि बोरीपारधी गण.
मी ज्ञानेश्वर साहेबराव शेळके, खरेदी विक्री संघाचा संचालक आहे. मी सामाजिक कार्यामध्ये सतत अग्रेसर असतो. मी पंचायत समिती केडगाव गणमधून इच्छुक आहे.
चला, केडगाव गणासाठी कोण इच्छुक आहे अजून?
सर्वांना नमस्कार. मी केडगाव गणातून इच्छुकसाठी उभा आहे. मी राजेंद्र महादेव शेळके. मी सरळ सारखा सामाजिक कार्यामध्ये हेरंगीन भाग घेतो. गेले आपण स्वतंत्र गट स्थापन करून राजकारणाला सुरुवात केली, तशी आम्ही ठामपणे आपण जो निर्णय घेतला तो आतापर्यंत आम्ही मान्य केलेला आहे आणि इथून पुढे आपणचाच निर्णय किंवा सर्व कमिटीचा निर्णय मान्य असेल, पण आम्ही पंचायत समितीसाठी इच्छुक.
धन्यवाद. अजून
सचिन लालासाहेब शेळके, दौंड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीला संचालक म्हणून कामकाज करतोय. आपण सर्वांनी दिलेल्या संधीमुळे आणि जर पक्षाला कोणत्याही बाबतीत काही वाटलं बाबा आम्हाला संधी द्यावी, तर मी स्वतःही इच्छुक आहे आणि माझ्या उमेदवारीचा पक्षाने विचार करावा अशी विनंती.
अजून आहे का?
आदरणीय व्यासपीठ, मी माजी संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती दौंड. तर बातमी म्हणजे बातमी मी जर म्हणलं आणि दिलं तिकीट तर मग.
हॅलो, विजय देशमुख पंचायत समितीसाठी उमेदवारी मागत आहे.
काय अडचण आली तर बरोबर आहे ना? म्हणजे अडचण तर मी इच्छुक नाही, पण पक्षाला काही कारणास्तव अडचण आलीच असं एवढंच मला बोलायचं.
बोरीपारधी गण.
मीटिंग चालू आहे, मीटिंगला जेवा जेवा ते.
बोरीपारधी आणि केडगाव जिल्हा परिषद गट आणि वरवंड पारगाव जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणामधील प्रमुख कार्यकर्त्यांची या ठिकाणी मीटिंग होत आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी आमदार सहकार महर्षी रमेश अप्पा थोरात आणि सर्व मंचकावरील मान्यवर मंडळी, पाराभाऊंनी जसं सांगितलं, पक्षाला जर काही अडचण आली तर मी आहे, त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका. आम्ही सर्वजण त्या अडचण आम्ही नाही आणणार अजिबात. तर योग्य ते उमेदवार पक्षाच्या विचारसरणीने आणि आमच्या सर्वांच्या विचार त्या ठिकाणी मी इच्छुक नाही, त्यामुळं योग्य तो उमेदवार त्या ठिकाणी आपणा मार्गदर्शनाखाली निश्चितच दिला जाईल याची ग्वाही या ठिकाणी आपणा सर्वांना देतो आणि या ठिकाणी.
चला, वरवंड पारगाव गटाचे जिल्हा परिषदेचे इच्छुक.
सर्वप्रथम सगळ्या श्रेष्ठींना माझा नमस्कार. मी सौ भूपाली भरत खळदकर. मी के केडगाव नांदगावला राहते, आता केडगावला राहते. मी गेले सतरा वर्ष मयुरेश्वर हॉस्पिटल रुरल हॉस्पिटलमध्ये मी रुग्णांसोबत काम करते. डॉक्टर बी बी खळदकर शैक्षणिक संकुलनमध्ये मी सचिव या कार्यावरती कार्यरत आहे.
माझा नमस्कार सर्वांना. मी डॉक्टर गायत्री विशाल खळदकर. मी माझं शिक्षण M B B S government medical college Miraj इथून झालेलं आहे. माझा माहेर पारगावचं शेरगाव परिवार आणि मामाचं गाव पारगाव तसेच नागोणे परिवार. माझे सासरे स्वर्गीय डी के खळदकर ते भीमा सहकारी साखर कारखाना त्याचे संचालक होते, तसेच नांदगाव ग्रामपंचायतचे ग्रामसदस्य होते. सध्या माझे सासूबाई श्रीमती विमल दत्तात्रय खळदकर ग्रामपंचायत नांदगाव याचे ग्रामसदस्य आहेत. मी आणि माझे मिस्टर डॉक्टर विशाल दत्तात्रय खळदकर आम्ही केडगाव येथे कॅन्सर हॉस्पिटल चालवत आहोत आणि गेले चार वर्षापासून आम्ही रुग्णसेवा देत आहोत. आणि माझी अशी सध्या इच्छा आहे की मी नांदगाव पारगाव वरवंड गटातून जिल्हा झेडपी सदस्यासाठी संधी देण्यात यावी. धन्यवाद.
चला, महिला जरी नसतील अवेलेबल आणि त्यांचे घरचे असतील तर आपण या ठिकाणी येऊ शकता.
मी सागर नानासाहेब फडके, गाव हातवळण, तालुका राष्ट्रवादी युवकचा अध्यक्ष म्हणून मी काम करत आहे. या ठिकाणी वरवंड पारगाव गटामध्ये निकिता योगेश फडके यांना उमेदवारी मिळावी अशी मी या ठिकाणी आपणा सर्वांकडे मागणी करतो. दिली तर आनंदच आहे, नाही दिली तरी पक्ष जो निर्णय देईल त्याच्याबरोबर आपण सर्वजण आहोत. पक्षाचा उमेदवार फक्त यावेळेस आपल्याला पक्षाचे उमेदवार निवडून आले पाहिजेत. काही करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सत्ता या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंच पंचायत समिती या दोन्ही ठिकाणी आपल्याला बहुमताने आणायचंय, एवढंच या ठिकाणी आज आशा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
नमस्कार, मी प्रदीप किसन दिवेकर, वरवंड माजी उपसरपंच. मी वरवंड पंचायत समितीकरता इच्छुक आहे. माझा नेहमी सामाजिक कार्यात सहभाग असतो आणि गेल्या तीस पस्तीस वर्षापासून आमच्या कुटुंबियांचा राजकीय सहभाग आहे, म्हणून माझा विचार व्हावा.
तरी सुद्धा आपण नंतरही नेत्यांना भेटू शकता. त्या ठिकाणी आपलं आपली माहिती, आपलं मनोगत त्या ठिकाणी व्यक्त करू शकता. फक्त सर्वांना सूचना एवढीच राहील किंवा विनंती राहील की पक्ष आणि पार्टी जो आपल्याला उमेदवार देईल त्या उमेदवाराचं काम प्रामाणिकपणे आपल्याला त्या ठिकाणी करायचे. यानंतर बाळासाहेब खापरे यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी आपण मनोगत त्या ठिकाणी थोडक्यात व्यक्त करायचं.